मित्रांनो, सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली गोष्टीचं नाव आहे किल्ला आणि धाडसी राजकन्या. तर आपण ही गोष्ट चालू करण्याच्या पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या अशा चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी. तर चला आपण ही गोष्टीचं सुरुवात करूया. एक छोटं गाव होतं जिथे एक भव्य किल्ला उभा होता. या किल्ल्याची भव्यता आणि इतिहास ऐकून गावातील लोक नेहमीच चर्चा करत असे. किल्ला एका महान राजाकडून बांधला गेला होता, पण आता त्याची काही काही भाग खूपच ओसाडून गेलेला होता. त्या किल्ल्यात अनेक गूढ गोष्ट आणि चमत्कार होते दडलेले होते आणि त्याबद्दल अनेक चमत्कारांच्या कथाही गावात पसरलेल्या होत्या. लोकांत किल्ल्यांमध्ये एक धाडसी राजकन्या राहत होती, जिने तिच्या धाडसाने आणि साहसाने सर्वांना प्रेरित केले. तिचं नाव राधिका होतं. राधिका चांगली शिक्षित आणि अत्यंत धाडसी होती. ती नेहमीच किल्ल्याच्या गूढतेबद्दल विचार करत होती आणि एक दिवस तिने ठरवले की ती त्या किल्ल्यातील रहस्य शोधण्यासाठी स्वतः जाईल. राधिका आपल्या साहसी प्रवासासाठी तयार झाली. ती एक साधं दारुण्य वस्त्र घालून हातात एक तिरकस तलवार घेतली. किल्ल्याच्या दिव्य दरवाजाजवळ गेली. ती दरवाजा उघडताच किल्ल्यात प्रवेश केला. किल्ला प्राचीन होता आणि त्याच्या भिंतींवर अनेक चित्र आणि शिलालेख होते. राधिका किल्ल्यात फेरफटका मारत असताना एक अंधारी खोलीकडे गेली. ती खोली पूर्णपणे अंधारी होती. अंधार होता त्या खोलीमध्ये. त्या खोलीत प्रवेश करताच तिला एक गडबड असलेला आवाज ऐकू आला. त्या आवाजामुळे तिला भीती वाटली, पण राधिकाने धाडसाने पुढे जाण्याचा ठरवले. खोलीत तिला एक जुनं ग्रंथालय दिसले, जिथे अनेक प्राचीन ग्रंथ आणि पुस्तके ठेवलेली होती. राधिकाने एक ग्रंथ उचलला आणि तो वाचायला लागली. त्या ग्रंथात एक प्राचीन जादूगाराची कथा होती, ज्याने किल्ल्यातील संपत्ती मिळवण्यासाठी अनेक चमत्कार केले होते. पण जादूगाराने त्या संपत्तीवर एक शाप टाकला होता, ज्यामुळे जो तो संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करेल तो अपयशी होईल. राधिका जादूगाराच्या गोष्टीवर विचार करताच ठरवले की तिला त्या जादूगाराच्या आत्म्याशी बोलून त्या शापाचा सामना करावा लागेल. राधिका त्याच विचारांनी गावात जाऊन लोकांच्या मदतीसाठी काम करण्याचा निर्णय घेतला. ती गावात गेली आणि तिने तिथे अनेक गरीब लोकांना मदत केली. लोकांना अन्न, वस्त्र आणि आश्रयाची आवश्यकता होती. राधिकाने शेतकऱ्यांना योग्य तंत्र शिकवले, त्यांना पाणी दिले आणि त्यांच्या जीवनात आनंद आणण्यासाठी कष्ट केले. काही काळात गावातील लोक राधिकाला एक आदर्श नेता मानू लागले. राधिका किल्ल्यातील गूढतेचा कारण आणि त्याचा खरा अर्थ समजून घेत होती. तिने लक्षात घेतले की खरं धन म्हणजे लोकांचं प्रेम, एकता आणि सामूहिक कार्य. गावातील लोकांची मदत करण्याच्या माध्यमातून ती त्यांचा विश्वास आणि प्रेम जिंकले होती. एक दिवस गावकऱ्यांनी किल्ल्यात एक महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्या महोत्सवात राधिकाला गावाचे रक्षक म्हणून सन्मानित करण्यात आले. सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन नृत्य, गाणी आणि आनंद साजरा केला. राधिका हसत सर्व लोकांना सांगितले, हे सर्व धन मी तुमच्यातच शोधत आहे. एकत्र येऊन आपण कोणतीही अडचण पार करू शकतो. ही कथा आपल्याला शिकवते की खरे धन म्हणजे लोकांचे प्रेम, एकता, सहकार्य, धाडस, समर्पण आणि कष्टाने आपण कोणत्याही संकटाचा सामना करू शकतो. राधिकाने त्या किल्ल्याच्या गूढतेचा उलगडा करून आणि लोकांच्या जीवनात बदल घडवून अशा एक आदर्श निर्माण केला. तिच्या धाडसामुळे गाव एकदा पूर्ण संपन्न. गावकऱ्यांची तीच आभार मानू लागले व तिला जे धन त्या किल्ल्यात सापडायचं होतं ते धन तिला त्या गावकऱ्यांमध्ये मिळालं. जर तुम्हाला मित्रांनो ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.